कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद देईन या सगळ्यामध्ये मध्यस्थी करण्याची संधी त्या दोघांनी मिळून मला दिलेली होती आणि आज सगळंच्या सगळं कर्मचाऱ्यांच्या मनाप्रमाणे करण्याची भूमिका दोन्ही नेते मंडळींनी घेतलेली आणि सरकारला निर्णय घेतला चार वर्षाचा देणार का जो साडेसहा हजार वाढवलेले आहे दोन हजार दोन हजार वीस पासून हा निर्णय आहे आणि बघा माझ्या देखील एक मिनिट द्या हे सगळं श्रेय आहे हे उदय सामंत साहेबांनी गेले वर्ष दीड वर्ष सातत्यानं एसटी कर्मचाऱ्यांच्या बैठका घेतल्या एसटी कर्मचाऱ्यांचा विषय समजून घेतला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे अनेक वेळा त्यांनी बैठका घेतल्या अर्थमंत्र्यांच्याकडे गेले म्हणून सगळं श्रेय हे उदय सामंत साहेबांच्याकडे जा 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 जातं कर्मचाऱ्यांच्याकडे जातं आणि मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि उदय सामंत साहेबांचं मी महाराष्ट्रातल्या एटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो दो दो दोन हजार याच्यामधलं दोन हजार वीस पासून हा आहे आणि पदक जरी मला श्रेय दिलेलं असलं तरी हे सगळं श्रेय संवेदनशील आणि भावना प्रधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जात अनेक मुख्यमंत्री मागच्या तीन वर्षापूर्वी देखील महाराष्ट्रानं बघितलेलं आहे त्यांनी कशा पद्धतीनं या कर्मचाऱ्यावर अन्याय केला यांच्यावर गुन्हे दाखल केले हे देखील सगळं बघितलेलं आहे त्याच्यामुळे हे जे श्रेय आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे कर्मचाऱ्यांच्या एकजुटीमुळे याला चांगला निर्णय मुख्यमंत्र्यांकडून मिळालेला म्हणजे एक एक गोष्ट राहिली आहे मंत्री महोदयांच्या समक्ष एक गोष्ट आम्ही क्लिअर करतोय सरकार दोन सरकारमधलं फरक लक्षात घ्या मागचं सरकार होतं त्याने एकशे अठरा लोकांना कर्मचाऱ्यांना काढून टाकले आणि काही लोकांना जेलमध्ये टाकले आणि आज या सरकार देणारं आणि घेणारं सरकार जे सांगितलं जातंय या सरकारने यांचे प्रॉब्लेम वीस मध्ये सोडवू शकले नाही ते सगळे देण्याचं काम हे आताच्या सरकारने केलं श्रेयवादाची लढाई श्रेयवादाची लढाई यामध्ये बिलकुल नाही आम्ही हा संप किंवा हे आंदोलन कुठलंही राजकीय हेतूने केलं नव्हतं संपूर्ण राज्यातल्या कर्मचाऱ्यांना माहिती होत की आपल्याला दिलं तर एकनाथजी शिंदे साहेब येऊ शकतात आणि म्हणून आम्ही त्यांना एक चार सोळापासून मूळ वेतनामध्ये आम्हाला सात हजाराची वाढ मागितली होती एकत्रित कृती समिती केली होती या कृती समितीने एकत्रित वाटाघाटी केल्या नामदार नामदार उदयजी सामंत साहेब नामदार धमान करा नामदार उदय जे साहेब नामदार उदय ऐका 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 जरा सदावरती ऐकायला कडे करावी अशी विनंती सरकारकडे केली होती सरकारनं आमची विनंती मान्य केलेली आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांना दोन हजार एकवीसच्या मध्ये अडीच हजार चार हजार आणि पाच हजार अशी वाढ केली होती या सगळ्या कर्मचाऱ्यांना सरसकट साडेसहा हजाराची वाढ केलेली आहे म्हणजे ज्यांना पाच हजार रुपयेची वाढ दोन हजार एकवीस ला झाली होती त्यांच्या मूळ पगारामध्ये दीड हजाराची वाढ झाली चार हजाराची वाढ ज्यांना दिली होती दोन हजार एकवीस ला ज्यांच्या पगारामध्ये अडीच हजाराची वाढ झाली आणि ज्यांना अडीच हजाराची वाढ दिली होती त्यांच्या पगारामध्ये चार हजाराची भरघोस वाढ राज्य सरकारनं केलेली आहे मी माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो सर्व संघटनांनी सर्व संघटनांनी मान्य मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं अभिनंदन केलं उपमुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की जो संप तुम्ही केला होता उत्स्फूर्तपणे त्या संपाला सरकारनं यश दिलेलं आहे आणि सर्व लोकांनी उद्या सकाळपासून आपण सर्वांनी ड्युटीवरती जावं अशी विनंती शंभर टक्के एवढा मोठा निर्णय बाबा हो! का आता कृती समितीची भूमिका काय सगळ्या आता सगळ्यांची भूमिका हीच आहे की कर्मचाऱ्यांना पगारात भरघोस वाढ झाली पाहिजे आणि आता सरकारनं ती मान्य केलेली आहे त्यामुळे आता राजकारण हा विषय बघ का राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या लेवलला घेऊन जाणं हे आमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं आणि तशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे आणि त्यामुळं शंभर टक्के सर्व संघटनांनी संप मागे घेण्याचं आश्वासन दिलं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी संप मागे घ्यावा आणि उद्या कामावरती जाऊ सर्वात महत्वाचं आहे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब देवेंद्र फडणवीसजी यांचे जी मनापासनं आज आभार मानावे लागतील हा जो संप झाला होता पडळकर यांनी आपल्याला त्याची कल्पना दिलेली आहे ज्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही गेलो होतो तो, तो सडळ हस्ते ज्याला देणं म्हणतात ते पहिल्यांदा एसटी कर्मचाऱ्यांना मिळालेलं आहे आणि त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्याने दोन हजार कर्मचारी काही घरी बसलेले आहेत मागचे सहा महिने एक वर्ष छोट्या केसेससाठी आहेत शंभर रुपयाची केस असेल पन्नास रुपयाची असेल वीस रुपयाच्या केससाठी असेल त्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी त्यांची एन्क्वायरी संपवून त्या कामावर घ्या या पद्धतीचा पण आदेश देण्यात आलेला आहे यानंतर ही परिस्थिती फक्त दोन हजार वीस पासून चोवीस पर्यंतचे जो एरईस होणार आहे थकबाकी होणार आहे ती पण त्यांना टप्प्याटप्प्याने मिळणार आहे मला वाटतं हा आनंद जनतेला तर असेलच कारण त्यांच्या सुखसोयी आणि एसटी परी पुन्हा रस्त्यावर का आली म्हणून पण त्याचबरोबर कर्मचाऱ्यांमध्ये पण आनंदाचं वातावरण आहे अशी ही महाराष्ट्रामध्ये पहिली वेळ आहे की सर्व युनियन म्हणजे एकच नाही असलेल्या सर्व युनियन ह्या तेवीस युनियन आज कर्मचारी त्यांचे पदाधिकारी होते आणि ही आनंदाची बातमी ही महाराष्ट्रासाठी मोठ्या प्रमाणात आहे पुन्हा एकदा पुन्हा एकदा युनियन तर्फे आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतोय धन्यवाद आम्ही काय निर्णय दिला त्यापेक्षा सरकारनं निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये आम्ही सगळे आनंदित आहोत एसटी कर्मचारी सातत्यानं या विषयामध्ये लक्ष घालत होता मागणी करत होता आणि आता खूप चांगल्या पद्धतीनं एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आता सरकारनं निर्णय घेतलाय माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री लोकप्रिय उपमुख्यमंत्री यांचं मनापासून आभार साहेब धुळे जर सतत आंदोलन करायला तर सतत गोष्टी होतात यांच्याकडे मालग अरे नाही झाला आता मार्ग याच्यापेक्षा काय वेगळा मार्ग असतो त्यांचा पुढचा पगार हा या मांजरवाडीनुसार पगारामध्ये आता दहा तारीख आहे पुढच्या पगारामध्ये वाढ मिळेल आता दहा तारखेला पगार होतो आज चार पाच तारीख आहे पण ऑक्टोबरच्या पगारामध्ये त्यांना यात सर्वात महत्वाची महत्वाची गोष्ट सांगायची राहिली आहे ये म्हणते अडीचशे डेपो आहेत अडीचशे काही डेपोमधली काही डेपोंच्या ज्या कर्मचाऱ्यांसाठी रेस्ट रूम हवेत त्या रेस्ट रूमची पण सर्व काम केलं जाईल हे त्यांनी सांगितलेलं आहे धन्यवाद